दी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा पाचशे ते हजार ठेवी असलेल्या कोकण विभागातील दोन हजार तेवीस चोवीस सालाकरिता पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कार डॉक्टर पंकजजी भोये, सहकार राज्यमंत्री यांच्या अध्यक्षीय कार्यक्रमात डॉक्टर विजय सूर्यवंशी, विभागीय आयुक्त, कोकण विभाग यांच्या हस्ते स्वीकारताना वसई जनता बँकेचे अध्यक्ष महेश देसाई, उपाध्यक्ष विवेक काणे, ज्येष्ठ संचालक संदेश जाधव, हेमंतकुमार वझे, मकरंद साबे, अधिकारी मायकल डायस, जयंत पाटील, अध्यक्ष, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक, अध्यक्ष डॉक्टर भाऊ बळवंत कड, संचालिका रुपाली जगताप देसाई हे उपस्थित होते.